shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अल्पवयीन मुलीस प्रेमाच्या आमिषाने जाळ्यात ओढून मानसिक छळ व दमदाटी करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या गंभीर प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपींना मोठा दणका दिला आहे. या प्रकरणातील संशयित आरोपी अंश सचिन रत्नपारखी व त्याची आई अर्चना सचिन रत्नपारखी यांचा यापूर्वी मंजूर झालेला अटकपूर्व जामीन जिल्हा व सत्र न्यायाधीश डॉक्टर UJ More यांनी रद्द केला आहे. महानगरपालिकेचे उपमहापौर ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी दातरंगीमळा येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना येथे अचानक भेट देत नागरिकांना दिल्या जाणाऱ्या आरोग्य सुविधांचा आढावा घेतला. या भेटीदरम्यान त्यांनी डॉक्टर व कर्मचारी यांच्याशी संवाद साधत OPD, औषध वितरण, तपासणी आणि सुविधा व्यवस्थेची तपासणी केली. शासकीय अंगणवाडीतील चिमुकल्यांना वाटप केल्या जाणाऱ्या पोषण आहाराचा मोठा साठा अहिल्यानगर शहरातील एका गोदामात आढळला आहे. या आहारावर फिल्टर मशीनच्या सहाय्याने प्रक्रिया करून त्याची जनावरांचे अथवा कोंबडीचे खाद्य म्हणून विक्री केली जात असल्याचा संशय आहे. यामुळे महिला बाल विकास विभागाच्या आहाराचा भांडाफोड झाला आहे. हा आहार आमचा नाही असे म्हणत या विभागाने हात झटकले आहेत. नगर पुणे रोडवरील प्रकाश भळगट यांच्या धान्याच्या गोदामावर कोतवाली पोलिसांनी मंगळवारी रात्री छापा टाकला होता. या तपासणीत पोषण आहाराचे पॅकेट असलेल्या 150 गोण्या आढळल्या आहेत. या पॅकेटवर महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र शासन असे लिहिलेले आहे. या गोदामात एक फिल्टर मशीनही आहे. त्या आधारे पोषण आहार अन्य प्रकारात रूपांतरित करून तो विकला जात असल्याचा संशय आहे. नगर मनमाड रोडवरील दूध डेअरी चौकात झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झालाय. अशोक विनायक अडसुळे असे मयत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. हा अपघात 26 जानेवारी रोजी झाला होता. या अपघातात ते जखमी झाले होते. त्यांचा उपचारादरम्यान मंगळवारी मृत्यू झाला. याबाबत MIDC police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. शहरातील चिपाडेमाळा परिसरातून एका 16 वर्षीय मुलीला पळवून नेल्याची घटना सोमवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली आहे. मुलीच्या नातेवाईकांनी याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. फिर्यादी सफाई कामगार असून त्यांच्या बहिणीला अज्ञात व्यक्तींनी फूस लावून पळवून नेले असल्याचं तक्रारीत नमूद केलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.